बापरे, तीनशे एकोणसाठ बोगस अपंगत्वाचे सर्टिफिकेट. राज्यात नुकत्याच एका खुलाशातून तीनशे एकोणसाठ राज्यातील कर कार्यालयात असलेले कर्मचारी असल्याचा खुलासा पुढे आला आहे. भ्रष्टाचाराची खीळ ही प्रत्येक ठिकाणी लागलेली असल्याचं आपण अनेक ठिकाणी पाहतो, तरी राज्यातील अपंगत्व सर्टिफिकेटच्या माध्यमातून शासकीय नोकरी मिळवण्याचा धडाका असल्याने याबाबत तीनशे एकोणसाठ अपंगत्व प्रमाणपत्रावर शासकीय नोकरीत सेवेत असून ते सुद्धा बोगस असल्याचं एका प्रथमदर्शनी खुलासातून समोर आलं आहे. याबाबत अपंग मंत्रालयाच्या वतीने असलेले अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी जुलै महिना ते ऑगस्टच्या प्रारंभीपर्यंत केलेल्या सर्वेक्षणात तीनशे एकोणसाठ प्रमाणपत्र हे बोगस असल्याचं समोर आलं आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. आजच्या या युगामध्ये तांत्रिक बदल झाले असले तरी भ्रष्टाचाराची खीळ ही प्रत्येक योजनेला लागलेली असते. मध्यंतरी पूजा खेडकर यांचं प्रकरण आणि अपंगत्वाचा विषय हा मोठा चर्चेला गेला असला तरी आता त्याला थोडा का होईना पूर्णविराम मिळाला असला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना ही फक्त महिलांना मदत द्यावी यासाठी महायुतीच्या सरकारने घोषित केली असली तरी त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचाराची खीळ ही लक्षात आली आहे. एका परिवाराने जवळपास तीस अर्ज सादर करून हा गैरप्रकार केला, तर अपंग असलेले बोगस प्रमाणपत्र असल्याचं आमदार बच्चूभाऊ कडू यांनी एका सर्वेक्षणातून पुढे आणलं असून त्या संदर्भातली सर्व माहिती मागण्यासाठी आणि त्यांची तपासणी करण्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे ही सूत्र सोपवली आहेत आणि त्यानंतर या तीनशे साठ तीनशे एकोणसाठ बोगस प्रमाणपत्रधारकांची आरोग्य तपासणी करण्याचं काम हे प्रशासन स्तरावर करण्यात येणार असल्याचं समोर आलं आहे. तरी या विकासच्या कामामध्ये किंवा या शासकीय सेवेच्या कामामध्ये अपंगत्वाचा हा दाखला मिळतो तरी कसा?
हा अपंगत्वाचा दाखला सत्य असल्यावरची बाब वेगळी आहे, परंतु सत्य नसतानाही यासाठी हे बोगस प्रमाणपत्र देण्यासाठी होत असलेली उठाठेव आणि त्यामागं होत असलेलं आर्थिक उलाढालीचं गणित हे एक गांभीर्याचा विषय आहे आणि या गांभीर्याच्या विषयाकडं प्रशासनातील अधिकारी हे स्वतः जबाबदार असल्याचं यातून नक्कीच समोर येईल. बच्चूभाऊ कडू हे आक्रमक व्यक्तिमत्व आहे आणि पीडितांच्या आणि अपंगत्व असणाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, विशेषतः शेतकऱ्यांच्याही न्याय हक्कासाठी ते सारं गाव सारं रान उभं करत असतात. ते कुणालाही घाबरत नाही. इव्हन प्रशासनातील अधिकारी असो, सत्ताधारी असो, विरोधक असो, त्यांचा एकच नियम असतो, तो म्हणजे जनसामान्यांचा विकास होणं. आणि अपंग मंत्रालय त्यांच्याकडे दिल्यापासून अपंगासाठी विविध योजना आणण्यासाठी त्यांची धडपड सातत्याने असते आणि त्यांनी नुकतेच राज्यामध्ये तीनशे एकोणसाठ बोगस अपंग प्रमाणपत्र असल्याचं एका सर्वेक्षणातून समोर आणलं आहे आणि त्याची चौकशी समिती सुद्धा स्थापन केली आहे. अपंग जे आहेत त्यांना त्याचा लाभ मिळावा, त्यांचा विकास व्हावा, त्यांना अडचणी उद्भवू नये यासाठी धडपड करणाऱ्या या नेत्याने एकूण तीनशे एकोणसाठ बोगस प्रमाणपत्र असल्याचं समोर आणलं आहे. तरी प्रशासनाच्या वतीने हे समोर जरी आणलं असेल तरी प्रशासनातील तपासणी अंती नेमकं प्रशासन कोणती कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तरी येणाऱ्या काळात लवकरच यावर प्रशासन आपली काय भूमिका घेतं हे पाहणं सुद्धा गरजेचं ठरणार आहे. अन्यथा हा या प्रकारामुळे, या सर्वेक्षणामुळे हा प्रकार समोर आल्याने होणाऱ्या प्रकरणाला आळा बसणार आहे. तरी बोगस प्रमाणपत्रांचा सुळसुळाट करून अनेकांनी आपलं आर्थिक हित साधून घेतले असल्याचं समोर येत आहे. तरी अशा विविध बातम्या आणि घडामोडीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व विविध माहितीसाठी आपलं मत सांगा, त्यावर आधारित व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. आणि या भ्रष्टाचाराचं जे पितळ उघडं पाडण्याचं काम आमदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून झालं आहे, त्यावर ही माझी प्रतिक्रिया आहे. आपली प्रतिक्रिया काय असेल ते सुद्धा कळवा. नमस्कार.